नमस्कार मंडळी, सुप्रभात. कसे काय, बरे मा? देव बरा करो. तर आज जिमावर जाऊन दिले मी. आज जिमाचे शूट घेऊन आहे, डायरेक्ट मग घेऊया शूट. त्याच्यामुळे <clears throat> आता मी चालले कामार, तर डायरेक्ट तुमका कामार भेटाय. चला, पोचले डेपोत मी आता. आता काय मिटिंग असतली, मिटिंग नंतर मी जातले मार्केटमध्ये, कलंगूट मार्केटमध्ये. चला.
आम्ही पेप्सी कंपनी चांगला चांगला माल घेतो, व्ही आय पी एकदम, म्हणजे चांगला क्वालिटीचा, असा खराब घेत नाही.
मराठी बोलते किती रे? मराठी किती बोलतं? मराठी किती बोलतं?
हम थोड़ा अच्छा माल लेते हैं.
अरे आता हिंदी बोला. मराठी
हम भैया है, लेकिन हम मराठी आती है हमको.
भैया दिया.
भैया है तू. व्हिडिओ असा व्हिडिओ
<laughs> तू भैया.
रील बनवायचे हमारे.
हेलो गाइस, ये आदमी जो बोलता है ना वो सही
देसाई भाई.
मुसलमान है.
बात है. हाँ, अभी आधा आधा हिंदू आधा मुस्लिम हो गए अभी, ठीक है, ध्यान में रखो सब लोग.
भैया बोल रहे. झालं आता, व्हायरल झालं की आता. झालं. वेड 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 मला वेड.
केसर बदाम सी, केसर बदाम सी.
मॅडम आमचे
कितें करता? Vlog करता?
फाल्यां घेतलो तुमचो ब्लॉग.
काम कर रे, काम कर तुझे.
काम किती काम कर रे.
लजता किती प्रशांत? हा प्रशांत.
प्रशांत किडे आले रे, प्रशांत किडे आले. अरे किडे.
तर मंडळीनो, काम झाला माझा, मी आता चाललोय घराक. चला, डायरेक्ट घराकडे भेटाय तुमका. चला तर मंडळीनो, तुमचो आता प्रथम बाई पाणी अडूक चाललो. सगळे स्ट्रगल आपने हमने गरिबी देखी है, हमने गरिबी देखी है. चला तर पाणी अडते मी आता, टाइमपास नको, म्हणजे घराकडून गाडी मारते. तर मंडळीनो, मी गेले नाक्यार. नाक्यार चिकन हाडूक गेलोय आणि टमाटे नाव होते आणि कोथिंबीर पण नाव होते, त्याच्यामुळे कोथिंबीर आणि टमाटे हाडूक गेलो. आज मस्तपैकी चिकनाचं पडसं मार. आणि आज मी हा साखर नाही खाऊ, आज कंट्रोल केलोय. चाय पण नाही पिऊ, विदाउट शुगर चाय पिलोय. तर आजच्या एवढं. चला, बाय बाय, टेक केअर. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा भेटूया. चला.